खोलापूर येथून जवळच असलेल्या जसापुर (कोळी) येथे पौष महिन्याच्या पहिल्या रविवारला दिव्यांग अनाथ निराधारांना माननीय तेजकरण चव्हाण साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, मानवाधिकार दिल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ब्लँकेट व कपड्यांचे वाटप करण्यात आले. तसेच केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनचे अकोला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, वाशिम जिल्ह्यातील पदाधिकारी प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानंतर अन्नक्षेत्र, आरोग्य तपासणी शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून शंभुशेष महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने रविवार दिनांक 5 जानेवारी 2025ला सकाळी 10 ते 12 हरिभक्त परायण सौ पार्वतीताई महाराज पवार, राहणार दर्यापूर यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पार्वतीताईंनी आपल्या काल्याच्या कीर्तनातून समाजाला उपदेश करत त्या म्हणाल्या, गाय आपली माता आहे. प्रत्येक जगाचा मालक गोपालकृष्णांनी गायी राखल्या, म्हणून प्रत्येकाच्या घरोघरी गायी असणे अनिवार्य आहे. घरोघरी गायी असेल तर आपल्याला दूध व सडामार्जन करण्याकरिता शेण मिळतं. अशा विविध विषयांवर गायीचे महत्त्व ताईंनी दिले आहे. त्यानंतर भागवताचार्य हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या मधुरवाणीतून समाज प्रबोधन करण्यात आले. पौष महिन्यात कडाक्याच्या थंडीच्या दिवसात आंधळे, पांगळे, वयोवृद्ध, अनाथ अशा लोकांना ब्लँकेट, कपडे वाटप आणि म्हाताऱ्या लोकांना लुगडे व धोतर वाटप करण्यात आले. तसेच आरोग्य तपासणी शिबिर, दाताचे तपासणी, नेत्र तपासणी शिबिर, बीपी, शुगर व चष्मे वाटप करण्यात आले. तसेच सामाजिक व विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचा शाल, श्रीफळ व संस्थांचे सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्या अनुषंगाने या शंभुशेष उत्सव सोहळ्यानिमित्त हजारो भाविक भक्तांनी दाट संख्येने उपस्थित राहून या उत्सवात सहभागी झाले होते, अशी माहिती शंभुशेष महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थानचे अध्यक्ष श्री संतोषभाऊ कोलटके, सौ मीराबाई संतोषराव कोलटके यांनी दिली आहे.